दहावी बारावी गुणवंतांचा गुणगौरव सोहळा व करिअर मार्गदर्शन शिबिर संपन्न. शिवराज्याभिषेक दिन व शिवसेना तालुका प्रमुख राजूदादा चापके यांच्या वाढदिवसानिमित्त विद्यार्थी गुणगौरव सोहळा व करिअर मार्गदर्शन शिबिर वसमत येथील वर्धमान मंगल कार्यालय येथे संपन्न. वसमत तालुक्यातील सर्व गुणवंत विद्यार्थ्यांना प्रमुख मार्गदर्शन विठ्ठल कांगणे सर, तानाजी भोसले सर यांनी केले. यावेळी इयत्ता दहावी बारावीमध्ये उत्तीर्ण झालेल्या गुणवंतांचा गुणगौरव उपस्थिती मान्यवरांच्या हस्ते सन्मानचिन्ह व पुष्पगुच्छ देऊन करण्यात आला. कार्यक्रमाला विद्यार्थी, पालक, माता पालकांची उपस्थिती मोठ्या संख्येने होती. शिवसेना तालुका प्रमुख राजूदादा चापके यांचे सर्व विद्यार्थ्यांनी आभार मानले. Pratishodh न्यूजसाठी बालाजी पोले, हिंगोली.
आज आपल्या सगळ्यांसाठी आनंदाचा दिवस, सहा जून शिवराज्याभिषेक दिन. आज या दिवसाचं औचित्य साधून आज आपल्या वसमत तालुका असेल, वसमत विधानसभा क्षेत्रातील नवोदय विद्या विद्यालयामधील गुणवंत विद्यार्थी, त्याचबरोबर दहावी आणि बारावीमध्ये जे काही गुणवंत विद्यार्थी चांगल्या मार्कानं, चांगल्या गुणानं ते परीक्षा पास झालीत, अशा सर्व विद्यार्थ्यांना एक छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श घेण्या हिशोबानं, घेण्या हेतूनं आज हा गुणवंताचा सत्काराचा कार्यक्रम आज इथं आम्ही वर्धमान भवन मंगल कार्यालय वसमत येथे आयोजित केला होता. या कार्यक्रमासाठी आमच्या पक्षाचे सर्व पदाधिकारी, त्याचबरोबर उपस्थित सर्व मान्यवर आणि प्रमुख मार्गदर्शक म्हणून आदरणीय विठ्ठलराव कांगणे सर यांना आम्ही इथं पाचारण केलं होतं आणि हजारो विद्यार्थी, विद्यार्थिनी आणि पालक, त्याचबरोबर इतरही विद्यार्थ्यांनी या कार्यक्रमाचा लाभ घेतला आणि सर्व गुणवंत विद्यार्थ्यांचा आम्ही पारितोषिक देऊन सत्कार केलेला आहे. या कार्यक्रमासाठी भरपूर उदंड असा इथं आम्हाला प्रतिसाद लाभला. त्यानिमित्त मी सर्व विद्यार्थ्यांचे, पालकांचे आणि सर्वांचे त्यांना येणाऱ्या पुढील त्यांच्या भावी वाटचालीस खूप खूप त्यांना शुभेच्छा व्यक्त केल्या. आपल्याही मार्फत इतरही जे कोणी पालक, जे कोणी विद्यार्थी विद्यार्थिनी इथं उपस्थित झाले नसतील, अशा संबंध माझ्या वसमत विधानसभा क्षेत्रातील गुणवंत विद्यार्थी विद्यार्थिनींना मी आपल्या मार्फत खूप खूप शुभेच्छा व्यक्त करतो, त्यांचं अभिनंदन करतो आणि त्यांच्या पुढच्या वाटचालीस माझ्याकडून खूप खूप अनंत शुभेच्छा देतो. या ठिकाणी आमचे विधानसभा प्रमुख मच्छिंद्रजी सोळंके, शहर प्रमुख प्रभाकरजी क्षीरसागर, युवा सेना तालुका प्रमुख शिवराजी यशवंते, आमचे सर्व मित्रपरिवार, त्याचबरोबर मुंजाजी मामा इंगोले, त्याचबरोबर आमचे तानाजी भोसले सर असतील, मुरलीधर अण्णा मुळे असतील, त्याचबरोबर हिरामन मामा मुळे असतील, बी डी कदम सर असतील, आमचे पंचायत समितीचे माजी सदस्य आदरणीय आमचे विलासराव नादरेजी असतील, जिल्हा परिषदचे सदस्य आदरणीय आमचे विलासरावजी रायवाडे असतील, वसमतचे माजी नगराध्यक्ष शिवदासजी बोड्डेवार असतील, भारतीय जनता पार्टीचे शहराध्यक्ष शिवाजीराव आडलिंगे असतील आणि याचबरोबर आमच्या कार्यक्रमासाठी आम्ही अध्यक्ष म्हणून ज्यांना इथं बोलावलं होतं, ज्या कार्यक्रमाचे अध्यक्ष होते अशा सुवर्णमालाताई शिंदे यांनी सुद्धा इथं भरपूर वेळ दिला, त्यांनीही मुलाचं मार्गदर्शन केलं. आणि याचबरोबर उपस्थित माझे सर्व पत्रकार बंधू आणि भगिनींनी इथं आम्हाला भरपूर असा वेळ दिला आणि त्यांचं सुद्धा या कार्यक्रमासाठी भरपूर असं योगदान आम्हाला लाभलं, त्याबद्दल मी सर्वांचे पुनश्च एकदा आभार व्यक्त करतो, धन्यवाद व्यक्त करतो आणि विद्यार्थ्यांना विद्यार्थिनींना पुनश्च एकदा शुभेच्छा देतो.